21 डिसेंबरला प्रदर्शित झालेला शाहरुख खानचा डंकी चित्रपट डॉंकी मार्गाने जाणाऱ्या स्थलांतर करणाऱ्यावर आधारित आहे. त्यामुळे डंकी म्हणजे काय, डॉंकी मार्ग काय आहे याविषयी सर्वत्र उत्सुकता पाहायला मिळत आहे. अशातच शाहरुख खानने नुकतेच दुबईतील एका कार्यक्रमात चित्रपटाच्या नावाचा म्हणजे डंकीचा अर्थ काय हे सांगितले. डंकी म्हणजे जगभरातील लोक आपल्या देशातून बाहेर पडण्यासाठी वापरत असलेला बेकायदेशीर मार्ग, त्याला डॉंकी मार्ग म्हणतात, असं शाहरुख खानने सांगितलं. शाहरुख खानच्या डंकी चित्रपटात दाखवलेला अमेरिकेत जाण्याचा खरा डॉंकी मार्ग जीवघेणा का आहे? डॉंकी मार्गाने अमेरिकेला न जाण्याचं आव्हान होऊनही जीव धोक्यात टाकत अमेरिकेला जाण्याचं स्वप्न पूर्ण करणाऱ्यांच्या संख्येत फार घट झालेली नाही. पंजाबमध्ये सोशल मीडियावर पनामा जंगलातील व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर होत आहेत. हे व्हिडिओ भारत आणि पाकिस्तानमधील पंजाबी लोकांनी शेअर केले आहेत. यात स्थलांतरितांचे हाल होताना, मृत्यू होतानाचे हादरणारे प्रसंग दिसत आहेत. हे व्हिडिओ शेअर करताना त्यांनी डॉंकी मार्गाचा वापर कधीही करू नका, आपल्या देशातच कामं शोधा असं आव्हान केले आहे. डॉंकी मार्गाने अमेरिकेला न जाण्याचं आव्हान होऊनही जीव धोक्यात टाकत अमेरिकेला जाण्याचं स्वप्न पूर्ण करणाऱ्यांच्या संख्येत फार मोठी घट झालेली नाही. आधी पंजाब आणि हरियाणा लोकप्रिय असणारा हा डॉंकी मार्ग आता गुजरातमध्येही लोकप्रिय होत आहे. नमस्कार, मी देवीलाल, तुम्ही पाहताय पब्लिक किंग आणि कुठलाही वेळ वाया न घालवता आपण जाणून घेऊया डंकी चित्रपटात दाखवलेला अमेरिकेत जाण्याचा खरा डॉंकी मार्ग जीवघेणा का आहे, नेमकं काय प्रकरण आहे, याचं एक उदाहरण आहे. जानेवारी 2022मध्ये दिबूच्या गुजरातमधील एक गाव, 29 वर्षीय जगदीश पटेल, त्यांच्या पत्नी वैशालीबेन आणि त्यांचा एक मुलगा एक मुलगी असे चौघेजण या डॉंकी मार्गाने अमेरिकेला निघाले होते. त्यांनी तब्बल 65 लाख रुपये एजंट लोकांना दिले, पण ते फक्त अमेरिकेच्या बॉर्डरपर्यंत सोडायचे, तिथून पुढे आपल्या पायी चालून बर्फातून बॉर्डर क्रॉस करायची होती. आणि ठरल्याप्रमाणे डॉंकी एजंटने त्यांना दिल्लीहून विमानाने टोरंटो या देशात अमेरिका बॉर्डरवर सोडले आणि पुढे पायी बर्फातून बॉर्डर क्रॉस करायला सांगितले. आणि 8 दिवसांनी बॉर्डरवर चक्क 4 लोकांच्या डेड बॉडी मिळाल्या, कारण तिथले तापमान हे -35 डिग्री होतं आणि त्यांनी त्या थंडीत गोठून जीव गमावला. हे किती धक्कादायक आणि भयानक गोष्ट आहे. या प्रवासात पहिला थांबा लॅटिन अमेरिका. लॅटिन अमेरिकन देशामध्ये जाणं हे तसं फार अवघड काम.
मात्र या देशामध्ये पोहोचायलाही अनेक महिने लागतात. मागील वर्षी 8 महिने प्रवास करून पंजाबमधून अमेरिकेत गेलेला एक व्यक्ती म्हणाला की आमच्या एजंटने, तस्करने आम्हाला तब्बल 1.5 महिने मुंबईत ठेवलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की त्याच्या ब्राझीलमधील एजंटच्या सिग्नलची वाट पाहत होता. ब्राझीलमधील एजंटची वाट पाहावी लागली तर तिकडे जाण्यासाठी अधिक वेळ लागू शकतो. काही एजंट दुबईहून थेट मेक्सिकोच्या व्हिसाची व्यवस्था करतात. मात्र थेट मेक्सिकोत उतरणं हे अधिक धोकादायक मानलं जातं, कारण मेक्सिकोत उतरून तेथील स्थानिक प्रशासन अटक करण्याचाही धोका असतो. त्यामुळेच अनेक एजंट त्यांच्या ग्राहकांना लॅटिन अमेरिकन देशामध्ये ठेवतात. त्यानंतर ते या ग्राहकांना कोलंबियाला नेतात. एखादा देश अमेरिकेच्या सीमेपासून जितका जवळ तितका तेथील व्हिसा भारतीयांना मिळणं कठीण असतं. या प्रवासात धोकादायक जंगलं पार करावी लागतात. कोलंबियातून स्थलांतरितांना पनामात दाखल व्हावं लागतं. येथे दोन्ही देशातील धोकादायक जंगलातून प्रवास करावा लागतो. या जंगलातून चालताना स्वच्छ पाण्याचा अभाव, जंगली प्राणी आणि गुन्हेगारी टोळ्या अशा अनेक संकटांना सामना करावा लागतो. या भागात अनेकदा स्थलांतरितांना लुटलं जातं, अगदी बलात्काराच्या घटना घडतात. या भागात घडलेल्या गुन्ह्यांची कुठेही नोंद होत नाही आणि गुन्हेगारांना शिक्षाही होत नाही. इथपर्यंत सगळं काही ठीक राहिलं तर हा प्रवास पूर्ण व्हायला जवळपास 8 ते 10 महिने लागतात. मात्र या प्रवासात कुणाचा मृत्यू झाला तर अंत्यसंस्कारासाठी त्यांचा मृतदेह मागे पाठवण्याची कोणतीही व्यवस्था नसते. ग्वाटेमाला हे या मार्गातील मोठे समन्वय केंद्र आहे. मेक्सिकोमध्ये प्रवेश करण्यासाठी आणि अमेरिकेच्या सीमेकडे प्रवास सुरू ठेवण्यासाठी स्थलांतरितांना येथे नवीन तस्करांच्या स्वाधीन केले जाते. येथे सरकारी यंत्रणांशी लपाछपीचा खेळ सुरू होतो. गुरुदासपूरच्या गुरुपाल सिंग या 26 वर्षाच्या तरुणाचा बेकायदेशीरपणे अमेरिकेत स्थलांतर करताना मेक्सिकोमध्ये बस अपघातात मृत्यू झाला. त्याने मृत्यूपूर्वी पंजाबमध्ये त्याच्या बहिणीला केलेला शेवटचा कॉलमध्ये सांगितलं होतं की त्यांना मेक्सिकन पोलिसांनी अडवले होते, त्यामुळे त्यांना पळून जाण्यासाठी घाईघाईने बस पकडावी लागली होती. बस अपघातात होऊन त्याचा मृत्यू झाला तेव्हा तो फोनवर बहिणीशी बोलतच होता. मात्र त्याच्या मृत्यूची माहिती कुटुंबियांना मिळण्यास एक आठवडा लागला. भाजपाचे गुरुदासपूरचे खासदार सनी देओल यांनी या गुरुपालचा मृतदेह भारतात आणण्यास मदत केली. अमेरिकेला जाताना जंगल टाळणं शक्य आहे का?
अमेरिकेला जाताना पनामातील जंगल टाळण्यासाठी कोलंबियातून आणखी एक मार्ग आहे. तो सॅन आंद्रेपासून सुरू होतो, पण तो मार्ग जास्त सुरक्षित नाही. सॅन आंद्रेस येथून स्थलांतरित बोटीने मध्य अमेरिकेतील निकाराग्वा या देशात जातात. बेकायदेशीर स्थलांतरित असलेल्या या मासेमारी बोटी सॅन अँड्रेपासून सुमारे 150 किलोमीटरवर अंतरावर असलेल्या फिशरमन के येथे राहतात. तेथून स्थलांतरांना परत दुसऱ्या बोटीने मेक्सिकोला नेले जाते. अमेरिकेच्या सीमेवर काय काय घडते? अमेरिका आणि मेक्सिको यांना विभक्त करणारी 3140 किलोमीटरची सीमा आहे. सीमेवर अमेरिकेत जाण्यासाठी स्थलांतरितांना हेच सीमेवरील कुंपण पार करावे लागते. अनेक जण अमेरिकेत जाण्यासाठी धोकादायक रिओ ग्रांडे नदीत ओलांडण्याचा पर्याय निवडतात. स्थलांतरित अमेरिकेची सीमा ओलांडताना अमेरिकन अधिकारी फार विरोध करत नाही. सीमा ओलांडल्यानंतर स्थलांतरितांना ताब्यात घेऊन छावण्यामध्ये ठेवले जाते. तेथे अमेरिकन अधिकाऱ्यांना स्थलांतरित आश्रयासाठी योग्य वाटतात की नाही यावर त्यांचे भवितव्य अवलंबून असते. एक नवीन मार्ग, सुरक्षित मार्ग शोधण्यात आला आहे सध्या अमेरिकेला जाण्यासाठी. आणखी एक सोपा डॉंकी मार्ग आहे. बरेच स्थलांतरित पहिल्यांदा युरोपला जातात आणि तेथून थेट मेक्सिकोला जातात. अमेरिकेत जाण्यासाठी डॉंकी मार्गाने 9 देश पार केलेल्या एका स्थलांतरितांनी सांगितले की हे सर्व एजंट्स किती ओळख आणि संपर्क आहेत यावर अवलंबून असते. युरोपमधून जाणे सोपे आहे, मात्र ज्या दिवशी युरोप मेक्सिको मार्ग सुरक्षा यंत्रणांच्या रडारवर येईल त्या दिवशी लोकांना पुन्हा जुन्याच मार्गाचा वापर करावा लागेल. हा किती धोकादायक आणि महागडा प्रवास आहे. डॉंकी मार्गाने प्रवास करणाऱ्यांसाठी एका व्यक्तीला सरासरी 15 ते 40 लाख रुपये खर्च येऊ शकतो, परंतु काही वेळा त्यांची किंमत 70 लाख रुपये इतकी असते. काही एजंट अधिक पैशांच्या बदल्यात प्रवासात कमी त्रास होईल असं आश्वासन देतात. भारतातील एजंटचे संपूर्ण अमेरिकेतील तस्करांशी संबंध आहेत. जर काही कारणाने भारतीय एजंट पेमेंट करण्यात अपयशी झाले तर तिकडे अमेरिकेत स्थलांतर करण्याचा प्रयत्न करणाऱ्याच्या जीवन आणि मृत्यूचा प्रश्न तयार होतो. मुलांच्या स्थलांतरासाठी अनेकदा कुटुंब हप्त्याने पैसे भरतात. मी 3 हप्त्यामध्ये पैसे दिलेत. प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी पहिला हप्ता, नंतर कोलंबियाला पोहोचल्यानंतर दुसरा हप्ता आणि आम्ही अमेरिकेच्या सीमेजवळ पोहोचल्यानंतर शेवटचा हप्ता दिला. जर माझ्या घरचे पेमेंट करण्यात अपयशस्वी झाले असते तर मेक्सिकोतील तस्करांनी मला गोळ्या घालून ठार मारले असते, असं अमेरिकेत आश्रयाला परवानगी मिळण्याची वाट पाहत असलेल्या एका ट्रक चालकाने सांगितले आहे.
लोक का जातात डोंकी मार्गाने? भारतात वाढलेली लोकसंख्या आणि बेरोजगारी यामुळे लोक बाहेर संधीच्या शोधात असतात आणि उच्च लाईफस्टाईलमुळे आकर्षित होतात. आणि ज्यांची कायदेशीर कागदपत्रे नसतात, काहीतरी कमी असल्यामुळे लोक बेकायदेशीर डोंकी मार्गाने अमेरिका निघून जातात. एवढे करूनही तिथे पोहोचल्यावर पुढे काय? काही लोक आयुष्यभर लपून कामं करतात, कारण अमेरिकामध्ये खूप माणसांची मागणी आहे कामाला आणि कायदेशीर खर्च आहे लेबर दुसऱ्या देशातून आणायला, त्यामुळे बेकायदेशीर आलेले लोक परवडतात. काही लोक पोचल्यावर डायरेक्ट आपली सर्व कागदपत्रे फाडून टाकतात आणि स्वतःला अटक करून रेफ्युजीमध्ये भरती होतात. मग पुढे असायलमसाठी पात्र होतात. यात जवळजवळ 10 ते 20 वर्ष जाऊ शकतात. तिथले कायदेशीर नागरिकत्व मिळण्यासाठी तोपर्यंत त्यांना देश सोडता येत नाही. मंडळी, एवढे जीवावर बेतून आणि एवढे पैसे लावून अमेरिका जाण्यापेक्षा आपल्या इथेच सुखाची अर्धी खावी, काहीतरी उद्योग नोकरी करावी, कारण तुमचा जीव राहिला तरच तुम्ही तिकडे जाऊन काहीतरी करू शकाल. मंडळी, डोंकी मार्गाची माहिती कशी वाटली या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये नक्की मांडा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया लवकरच अशाच माहिती देणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.